जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
पाच जुलै दोन हजार पंचवीस रोजी आमच्या विद्यालयामध्ये आषाढी वारीचं औचित्य साधून आषाढी वारी दिंडी सोहळा आयोजित करण्यात आला होता. सर्वप्रथम श्री विठ्ठल रुक्माई मूर्तीचं पूजन विद्यालयाचे आदरणीय मुख्याध्यापक श्री प्रधान पाटील सर यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी वाघवे गावच्या सामाजिक कार्यकर्त्या सौ अश्विनी पाटील व कोमल जाधव तसेच कुरुंदवाडीचे सागर कुराडे व सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी उपस्थित होते. त्यानंतर विद्यालयाच्या प्रांगणात आषाढी वारीनिमित्त नियोजित दिंडी सोहळ्यात विठ्ठल रुक्मिणी पालखीचं पूजन करण्यात आलं. विद्यार्थ्यांच्या वतीने आषाढी वारीचं रिंगण तयार करून विठू माऊलींच्या नामाचा गजर करण्यात आला. विद्यार्थिनींच्याकडून झिम्मा, फुगडी, विठुरायाचे अभंग गायन करण्यात आले. रामकृष्ण हरीच्या गजरात विद्यालयाच्या पटांगणावर विद्यार्थ्यांनी रिंगण तयार करून वातावरण भक्तिमय करून टाकलं. सर्व विद्यार्थी विद्यार्थी व शिक्षक बंधू भगिनी तसेच ग्रामस्थ यांनी सहभाग घेऊन वारीचा आनंद द्विगुणित केला. मुलामुलींनी फुगड्या घालून वारीचा आनंद घेतला. या दिंडी सोहळ्यामध्ये विद्यालयातील सर्व विद्यार्थी, शिक्षक, कर्मचारी, बंधू भगिनी वारकऱ्यांच्या वेशभूषेमध्ये उत्साहाने सहभागी झाले होते. मुख्याध्यापक श्री प्रधान पाटील सर यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच सांस्कृतिक विभागाच्या वतीने हायस्कूलचे मुख्याध्यापक Shri P R Patil, Shri V V Magdum, सहशिक्षक Shri N B Gholpe, Shri V D Gurav, सौ एस आर पाटील, सौ एस आर पाटील, सौ डी व्ही पवार, सहशिक्षिका Shri R R Khule, Shri B V, Shri A G Patil clerk, Shri S S Patil, सौ एस एस पाटील या सर्व शिक्षकांच्या सहकार्याने आजचा कार्यक्रम अत्यंत उत्साहात व भक्तिपूर्ण वातावरणात पार पडला. सत्यमुख प्रतिनिधी सुनीता वाघवेकर, वाघवे, तालुका पन्हाळा.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.